विधानसभा निवडणुकांचे जे निकाल समोर आलेत त्यामध्ये महायुतीला प्रचंड मोठा विजय प्राप्त झालाय. या विजयानंतर आता संपूर्ण महाराष्ट्राला प्रतीक्षा आहे ती एकाच गोष्टीची, की राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार. निवडणुकीचा निकाल लागून आता चार दिवस झालेत, तरी महायुतीला मुख्यमंत्रीपद कुणाला द्यायचं हा पेच सोडवता आलेला नाही. भाजपच्या नेत्यांनी त्यांचाच मुख्यमंत्री व्हावा अशी मागणी केली आहे, तर शिवसेनेच्या नेत्यांमधूनही एकनाथ शिंदेच मुख्यमंत्रीपदावर विराजमान व्हावे असा सूर उमटू लागला होता. सुरुवातीला एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदासाठी भाजपवर दबाव आणण्याचा प्रयत्न केल्याचंही दिसून आलं. पण एकशे सदोतीस इतक्या जागा जिंकलेल्या भाजपवर शिंदेंच्या दबावाचा काहीही फरक पडला नाही आणि देवेंद्र फडणवीस हेच मुख्यमंत्री होतील असा स्पष्ट संदेश भाजपनं शिवसेनेला दिला. त्यानंतर आता शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून माघार घेतली, पण त्याचबरोबर त्यांनी भाजपसमोर एक अटही घातली आहे. त्यामुळे भाजपसमोर आता पुन्हा एकदा मोठा पेच निर्माण झालाय. भाजपनं एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद सोडण्याच्या बदल्यात केंद्रात महत्त्वाचं मंत्रीपद किंवा राज्यात उपमुख्यमंत्रीपद देण्याची ऑफर दिली. पण आता शिंदेंनी या दोन्ही ऑफर्स नाकारत भाजपसमोर गुगली टाकली आहे. मुख्यमंत्रीपद मिळणार नसेल तर महायुतीचं संयोजन पद द्यावं अशी मागणी शिंदेंनी केली आहे. त्याशिवाय मुलगा खासदार श्रीकांत शिंदे यांना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्रीपद मिळावं असंही ते म्हणाले. The new Indian एक्सप्रेसच्या वृत्तात ही माहिती देण्यात आली आहे. एकनाथ शिंदेंच्या या मागणीनं भाजपसमोर मोठा पेच निर्माण झालाय, कारण यामुळे भाजप महायुतीतील सारी गणितं बिघडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सध्या भाजप आणि महायुतीनं या प्रस्तावावर कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नसली तरी याबाबत चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाच्या शपथविधीला विलंब होत असल्याचं दिसतंय. Bureau report, Maharashtra news twenty four.